खालापूर तालुक्यातील शेतकरी चव्हाण कुटुंबीय यांना धनदांडग्यांकडून शेती करण्याचा त्रास देण्याचा धक्कादायक प्रकार होत आहे. ग्रामपंचायत वावरले येथील मौजे पाली बुद्रुकमधील चव्हाण कुटुंबीय यांची सर्वे नंबर चौऱ्याण्णव पंच्याण्णव नव्याण्णवमध्ये नऊ एकर शेती आहे. काही भाग कर्जत तालुक्यातील नांगुर्ले हद्दीत येत असून सुशिक्षित आणि उच्चवर्गीय असूनही चव्हाण कुटुंबीय एकोणीसशे सत्याहत्तर पासून आजही शेती व्यवसाय करून आपली शेती राखण्याचा प्रयत्न करत आहेत. शेतीसोबत शेती पर्यटन सुद्धा ते करत आहेत. मात्र त्यांच्या बाजूला सुमारे एकशे सत्तर एकर जागा असलेल्या ओलियंडर फार्म तसंच सॉल्ट या तारांकित हॉटेलचे मालक अहुजा कुटुंबीय यांनी चव्हाण यांच्या जागेलगत असलेल्या त्यांच्या स्वतःच्या जागेत पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारा नैसर्गिक पाण्याचा प्रवाह अडवून तलावाची निर्मिती केली आहे. मात्र नैसर्गिकरित्या वाहून येणारे पाणी अडवल्याने चव्हाण यांच्या शेतात पाणी थांबण्यास सुरुवात होऊन त्यांच्या भातशेतीचे नुकसान होत आहे. प्रशासनाचा कोणताही मुलाहिजा न ठेवता धनिक लोक, स्थानिक लोक, स्थानिक शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे प्रकार वारंवार पाहायला मिळत आहेत.
मी अलका चव्हाण समेळ, पाली बुद्रुकला आमची शेती आहे माझ्या कुटुंबाची, चव्हाण फॅमिलीची, आणि आम्ही इथे एकोणीसशे सत्याहत्तर पासून शेती करतो. द जुलै दोन हजार बावीसला आमच्या शेतामध्ये हे दिसतंय हे संपूर्ण असं पाणी दिसत होत, हे झाटलं म्हणून आम्ही बघितलं तर जे तुम्हाला खालच्या दिशेने दिसतं तो बिरेन आहुजा यांचा तलाव आहे. त्या तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये बॅकवॉटर होऊन पाणी साचतं. तेव्हापासून आम्हाला भातशेती करता येत नाही. याच्या विरुद्ध आम्ही तहसीलदार कोर्टात गेलो, खालापूर यांच्या न्यायालयात, आणि तिथे आम्ही कंप्लेंट दाखल हे केली दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक सव्वीस वीस जून दोन हजार तेवीसला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही. ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली बारा जुलै दोन हजार तेवीसला. ते झालं परत बा अठ्ठावीसला, पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी सात जून दोन हजार चोवीसला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली, आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचे त्याचा पंचनामा वगैरे केला. त्याच्या त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची प्रत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला सर देते.
हे झाल्यावर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बांधून काढलं. पण मी गप्प बसले, कारण मला पाण्याने दाखवायचं होतं की किती पाणी साचतंय. त्यांनी पुन्हा बांधकाम केलं आणि आत्ता तुम्ही जे बघताय ही परिस्थिती तोडल्यानंतर सुद्धा आत्ता हे पाणी इतकंच आहे. दिनांक नऊ नऊ जुलैला मी यांना जाऊन कंप्लेंट केली की दक्षिणेच्या उत्तरेच्या साईडला जो तलाव होता त्यांचा एक, तो त्यांनी बुजवला आणि त्याची उंची एवढी वाढवली की पूर्वेच्या दिशेने आणि पश्चिमेला जाणारं पाणी त्यांनी प्रवाहाला वाट ठेवली नाही आणि ते पाणी आमच्या तुम्ही वॉटरफॉल जो आमचा दिसतोय त्याच्या वरच्या बाजूला सगळी माती वाहून गेली. म्हणून मी त्यांना कॉल केले, त्यांच्या मॅनेजरला, तहसीलदारांना केले, नायब तहसीलदारांना केले की परिस्थिती हे केली, कोणीही फोन उचलले नाहीत. म्हणून मी कोण आहे म्हणून बघण्यासाठी आमच्या सामायिक बांधावर उभी होती. तर तिथे कबीर आहुजा आले, माझ्याशी भांडले, माझं काहीही म्हणणं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना सांगते की तुम्ही बघा पाणी किती आहे ते स्वतः बघा. जर तोडलं आणि पाणी कमी होत नसेल तर ते काय केलं हे बघण्याची जबाबदारी प्रशासनाची पण आहे आणि आहुजांची पण आहे.
Bureau report, Karjat live.